आजची सुरुवात सूर्योदयापासून. नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची पहाट ही खूप लवकर झालेली आहे. सो इथे तुम्ही बघू शकता छान अशी देवपूजा झाली आहे माझी. स आज लवकर झाली आहे सकाळ सकाळ. सो माझी बाकीची कामं मला उरकायची आहेत. आज आज मला खूप कामं आहेत. जसं तुम्ही थंबनेलवरनं तुम्ही बघितलंच असेल आज कोणतं काम करणार आहे मी. सो यंदा पावसाळा हा खूप लवकरच आला आहे आपल्या महाराष्ट्रात. आता आपल्याला काळजी घ्यायची आहे आपल्या झाडांची. तर झाडांची काळजी कशी घ्यावी, मागच्या व्हिडिओत मी बऱ्याच बऱ्याच मतलब दोन आठवड्यांपूर्वी मी व्हिडिओ टाकला होता झाडांबद्दल की गोकर्णाचं झाड ज्यांना कोणाला हवं असेल निळ्या कलर त्यांनी मी त्यांना मी बाय पोस्ट फ्रीमध्ये पाठवेन. पण इथे झालं उलटं, कारण माझं गोकर्णाचं झाड आहे ते पूर्णपणे त्याची वाटच लागलेली आहे असं असं मी स म्हणेन. ते कसं, तर तिथे माझ्या मी तुम्हाला समोर दाखवलं तर चिमण्या वगैरे यायच्या, बारीक बारीक छोट्या छोट्या चिमण्या ज्या आपण घरी ज्या पाळतात. आता नवीन आता फॅड आलं आहे, लहान लहान चिमण्या असतात बघा, चिव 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 कंटिन्यू करत असतात, त्या चिमण्या आमच्यासमोर येतात झाडांवरती आणि त्या स त्या मध त्यांचं जे काय असेल ते सक करण्यासाठी येतात, त्याच्यातलं ते जे काय असेल द्रव्य. तर त्याने पूर्ण माझं झाड पूर्ण वाट लावून टाकली होती. त्या आतमध्ये सुद्धा येत येत होत्या, बाल्कनीच्या आतमध्ये, माझ्या खिडकीच्या आतमध्ये. आणि एकही असं असं नवीन ज रोपटं असं उगवलेलं दिसलं की त्या येऊन सगळं तोडून खाऊन जायच्या. हे एक झाला होता प्रॉब्लेम खूप मोठा. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझं इतकं म्हणजे जीव असा वर खाली होत होता की माझी झाडं पूर्ण जी मी मेहनत करून लावली होती पूर्ण सगळी माझ्या वा मेहनत वाया गेली होती आणि झाडं पण बिचारी पूर्ण नष्ट झाली होती माझी झाडं. आता मी पुन्हा एकदा तसंच ते झाडं न तसं न होण्यासाठी मी आता छान असा मस्त एक उपाय त्यावर मी एक सॉल्युशन काढलं आहे, तो म्हणजे आहे ह्या ॲल्युमिनियमच्या मोठमोठ्या जाळ्या आहेत, त्या मोठमोठ्या अशा डिझाईनवाल्या, त्या तुम्ही आणून लावू शकता. त्याच्या तेही तुम्हाला इझिली अवेलेबल आहे, मिळेल तुम्हाला. इलेक्ट्रिशियन्स असतात आपले, त्यांच्याकडे मिळतं हे. इलेक्ट्रिशियनचं ते दुकान असतं त्यांच्याकडे हे इझिली इझिली अवेलेबल असतं. त्यावर आपण झीप मिळते ना, झीप मिळते ना, ती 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 तुम्ही अशी लावायचं आहे. झीप लॉक झीप लॉक जसं आपण मी लावतो तसं ते झीप लॉक मी आणलं आहे. त्याच्यावर हे सगळं आम्ही स्वतः हे सगळं केलेलं आहे. तुम्हाला बाहेरून माणूस आणून लावण्याची गरज नाही, जेणेकरून त्याला तुम्हाला पैसे द्यावे लागतील. सो हे आम्ही स्वतः सगळं केलं आहे. आम्ही पूर्ण हे जा ही जी विंडो आहे ती वरून खालून सगळीकडून पॅक केली आहे मोठमोठ्या या जाळ्याने. आता आमच्या घरात एकही चिमणी किंवा कावळा कबूतर असं काही येत नाही. झुरळ पाली ह्या सगळं काही, म्हणजे आधी तर येत नव्हतं झुरळपाल, पण आता तर नाहीच येत. समजा पावसात वगैरे झुरळ झुरळं पाली सगळे एक घरात घुसतात, तर तिथून येण्याची आता ही शक्यता नाहीच आहे. आणि पक्षी तर आता येणारच नाही. पर खूप हैराण केलं होतं मला तर त्याने. माझं पूर्ण पहिलं आधी तुम्ही बघितलं असेल लास्ट व्हिडिओमध्ये की माझी गॅलरी पूर्ण भरली होती ह्याने, आपलं झाडाने मस्त पूर्ण फुलं, मला लिटरली कापावं लागलं होतं, उजेड येत नव्हतं आतमध्ये म्हणून एवढं भरलेलं ते. पण आता त्या चिमण्याने माझं सगळं काही, सगळ्या झाडांची पूर्ण माझी वाटच लावून टाकली आहे ते होती होती. सो मी इथे आता आता मजा घेत आहे पावसाची. पाऊस बारीक बारीक थेंब थेंब माझ्या हातावर मी घेत, सो मी ते पावसाचा आनंद मस्त घेते. थेंब थेंब पाय पाणी पडते माझ्या हातावरती. हे बघा, आता मी तुम्हाला झाडं दाखवते. आणि तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्यावर बोलण्या बोलण्यामध्ये माझं एक लक्षात आलं की लास्ट टाईम मी सगळी मल्टी कलरची झाडं होती, म्हणजे मोगरा तर सफेद असतोच, मोगरा होता, दुसरं एक झाड होतं सदाफुलीचं ला लाल कलरचं होतं, आणि हे जे आपलं गोकर्णाचं होतं ते ब्ल्यू कलरचं. पण आता बोलण्या बोलण्या मी एवढं नोटीस नव्हतं केलं, पण आत्ता मला कळतं की मा ह्या वेळेला मी अचानक माझ्या हातून घडून गेलं वाटतं काय, ते सगळे पांढऱ्या कलरचे आहेत, सफेद कलरचे माझ्याकडून ते झाडं लागली गेली आहेत. मोगरा व्हाईट कलरचा आहे, सदाफुली व्हाईट कलरची आहे, गोकर्ण मी ह्या वेळेला व्हाईट कलरचं लावलं आहे. गोकर्ण व्हाईट कलरचं कुठून मिळालं मला? माझी लेक जाते स्विमिंगला स्विमिंगला तिथे तिथे स्विमिंगच्या गेटवरती पूर्ण गोकर्ण झालेलं आहे व्हाईट कलरचं. मी तेव्हा त्यांच्याकडून परमिशन घेऊन ते गोकर्णाच्या बिया आणून त्या टाकल्या आहेत आणि आता ते फुलाला सुरुवात स्टार्ट होणार आहे. आता सध्या खालून ते येणार आहे, तर मी खूप एक्साइट आहे ते बघण्यासाठी. आणि इथे मला थोडंसं हे जे मी धागे बांधले आहेत त्याला कुंडीला, इथे मला तार आणून लावायचे आहे, कारण भिजून भिजून ते धागे खराब होऊन ते कुंडी खाली पडू नये म्हणून मला तार आणायचे आहे. बघा, हे मोठ्या भोक भोक असं होल असतं, तसे तुम्ही त्याला ॲल्युमिनियमचं आणायचं. ह्याला मला माझा पंधराशे रुपये खर्च झालेला आहे. पूर्ण हे सगळं पूर्ण वरून खालून लावून माझे फिफ्टीन हंड्रेड ह्याच्यामध्ये गेलेले आहे. का तर फक्त त्या चिमण्या घरात येत होत्या आणि माझ्या झाडांना नुकसान करत होत्या, म्हणून मला हे सगळं करावं लागलं आहे.
पण हे झालं ठीक आहे, हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट झालेलं आहे माझं. आता पुन्हा काही म्हणजे असे त्रास होणार नाही आहे पुढे ना याच्या पुढे. सो हे बघा छान मस्त पाऊस पडत आहे बाहेर. अचानक मेमध्ये भयानक असं काय झालं आहे ह्या वेळेला. मे महिन्यात पाऊस पडतोय म्हणजे कमाल आहे. सो इथे छान असं मस्त पण छान वाटतं असं वातावरण थंडगार झालेलं आहे, बाहेर पाऊस मस्त पडतोय. तर तुम्हीसुद्धा अशी मजा घ्या, तुमच्या बाल्कनीत उभी राहून मस्त कॉफी घ्या एका हातात, एका हातात गरम गरम भजी करा आणि खा. आणि हे बघा मस्त सुंदर असं फुल क फुललेलं आहे व्हाईट कलरचं या झाडाला. हे बघा सगळं भरलेलं आहे आता माझं झाड हे व्हाईट कलरने. त्याच प्रकारे आता प्रकारे आता मोगरासुद्धा आता फुलायला लागला आहे. मोगरा ऑलरेडी फुलला फुलून त्याच्या त्याचे जे मोगऱ्याचे ते फुलं असतात ते पडून खाली त्याच्याच खाली याच्यामध्ये पडत आहेत. सो मस्त वाटतं. आणि रात्री जेव्हा मी किचनमध्ये असते तेव्हा मोगऱ्याचा वास एवढा सुंदर फ्रेग्रन्स तो सगळा सगळ्या घरभर मस्त पसरतो, सुंदर वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं आम्हाला झोपताना रात्री. हे बघा इथे मी असे टाकलेलं आहे याच्यामध्ये गोकर्ण, ते आता फुल नाही बघा, मोगरा बघा किती क्यूट वाटतं माझा मोगऱ्याचं फूल. नजर लावू नका प्लीज, कोण लावणार नाही मला माहिती आहे, कारण तुम्ही माझी फॅमिली आहात. आणि असेच तुम्हीसुद्धा फुलं झाडं लावा खूप, जेणेकरून आपल्या घरी ऑक्सिजन ऑक्सिजन पण मिळतो आपल्याला आणि छान वाटतं बघण्यासाठी. सकाळी जेव्हा आपण मी जेव्हा उठते सकाळी पहाटे, जेव्हा टिफिन्स वगैरे बनवायला माझ्या मिस्टरांना किंवा माझ्या लेकीला स्कूलसाठी, तर आधी मी इथे पाच मिनटं मी इथेच उभी राहते, नंतर बाकीचं सगळं करते. बघा कळ्या नवीन नवीन फुलायला लागल्या आहेत. जेव्हा मी हे सगळं बघते छान असं मस्त इथे पाणी वगैरे घालते, इथे पाच मिनटं पहिले उभी राहते मी बाल्कनीत, नंतरच बाकीची कामं करते. टिफिन स्टार्ट करते बनवायला, त्याच्या आधी मी करतच नाही. आणि हे एक अचानक आणि भयानकमध्ये आलेलं आहे झाड आहे, ते मलाही माहीत नाही, मी बीप पण टाकलं नव्हतं, ऑटोमॅटिक आले आहे. लास्ट टाईम पण असंच आलेलं आहे. हे कारल्याचं झाड आहे, हे कसं आलं एक कोणास ठाऊक, जा देवालाच माहिती ते. आणि हे जाळी लावाय लावल्यानंतर आलेलं आहे. आणि आम्ही कारलंसुद्धा आणत नाही, खात नाही आम्ही कारलं, घरात कोणीच खात नाही, पण मीच खाते, पण मी आणतच नाही ते. हे बघा आता हे वर तुम्ही बघितलात ते आमच्या ह्याच्यावरती कोणीतरी ना वरून हे काहीतरी मला वाटतं कावळा वगैरे बसून चपाती वगैरे जे कोण टाकतात ते कावळा वरती घेऊन येऊन बसून खाऊन गेले आहे, अर्धवट टाकलेलं आहे ते चपात्या वगैरे. ते बघा हे सगळं कावळ्याचं काम आहे की कुठून कुठून काय काय आणतात. सो आता हे पावसामध्ये सगळं पाऊस पडला की सगळं निघून जाणार आहे. सो तुम्हीसुद्धा अशीच मोठी हे आणा जाळीची, म्हणजे त्याने तुम्हालासुद्धा त्रास होणार नाही. बघा पूर्ण खालपर्यंत सगळं लावलेलं आहे, वरून खालून सगळं. आता मला अजून एक कुंडीमध्ये झाड लावायचं आहे, मोगऱ्याचंच लावणार मी, मला मोगरा खूप आवडतो. सो इथे मी आहे सगळ्या अशा अजून पण तीन लावलेत, अजून मी लावणार आहे, जसं जसं मला आवडेल तसंच मी लावणार आहे. मला एक झेडचं झाड लावायचं आहे, झेडचं एक वास्तूचं आहे, तर तुम्ही घराच्या इन प्लांट असतं ते घरात लावायचं असतं. स्नेक प्लांट, झेड पा झेड प्लांट, हे सगळे इन प्लांट आहेत, म्हणजे इन हाऊस लावतात, इन घराच्या आतमध्ये ते लावायचेच असतात. ते मी आता लवकरात लवकर आणणार जाणार आहे.
ज्यांना कोणाला आयडिया नसेल की तो झाडांची कशी काळजी घ्यावी, ते त्यांच्या त्यांच्यासाठी मी एक नवीन ब्लॉग आणणार आहे. तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मग तसं मी नर्सरीमध्ये खास जाऊन तो ब्लॉग बनवणार आहे. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर त्यासाठी मी खर नर्स स्वतः जाणार आहे नर्सरीमध्ये, जर तुम्ही मला कमेंट्स केलं तर. सो हा एक छोटासा असा व्हिडिओ होता, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तुम्हाला सांगण्यासाठी मी फो हा व्हिडिओ बनवून बनवला आहे की तुम्ही कसे तुमची पक्ष्यांपासून झाडा झाडाला स हे हे करू शकता, प्रोटेक्ट करू शकता. सो हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा. आणि thank you so much Abhiraj कलेक्शनला एवढं सपोर्ट प्रेम केल्याबद्दल, करतायबद्दल आणि करणार हे मला खात्री आहे. सो नवीन जे कोण असतील ते सबस्क्रायबर त्यांनी ल कमेंट्स करा, चॅन चॅनलच्या बाय बटनला आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. ऑल बटनला क्लिक करा आणि भेटूया असंच पुढच्या व्हिडिओत एका मजेदार टॉपिकवरती. सो आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ एका नवीन विषयावर बोलायला. So bye bye, take care. Ganpati Bappa Morya, Sainath Maharaj की जय.